उत्तरपूर शाहजहांपूरमध्ये अशी घटना घडली की तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. रेल पटरीवर शॉर्टकट मारायला गेले, पण त्यांचा जीवनाचा अंत झाला. हसून खेळून राहणारे कुटुंब, त्यांना काय माहिती आपल्याबरोबर काय होणार? बुधवारी जे काय झालं काळीज चिरून टाकणारं दृश्य. नवरा आणि त्याची बायको पूजा आणि दोन मुलं पाच वर्षाचा सूर्यांश आणि दीड वर्षाची निधी बाईकवरून जात होते. बाजारातून शॉपिंग करून घरी जात होते. ओव्हरब्रिजवरून जायचं होतं. फक्त दहा मिनिटं लागत होतं. टाईम वाचवण्यासाठी हरिओम पटरीवरून बाईक चढवली. सिमेंटचा रस्ता होता. रेल्वेच्या ट्रॉलीसाठी हरिओमला वाटलं तिथून लवकर निघून जाणार. संध्याकाळी साडेसहा वाजता काळाचा घात झाला. जशी बाईक पटरीवर गेली, अमृतसरवरून येणारी एक्सप्रेस तिथं आली. ही ट्रेन खूप फास्ट होती. हरिओम आणि त्याच्या कुटुंबाला काही कळलंच नाही. ट्रेननी बाईकला इतकी जोरात ठोकर मारली, बाईकचे टायर लांब उडून गेले. पाच जण जागीच ठार झाले. एवढ्या भीतीचं वातावरण होतं की त्या पाच लोक ओळखायला सुद्धा येत नव्हते. हरिओमचे वडील ॲक्सिडेंट ठिकाणी पोहोचले तेव्हा पूजाची शॉल आणि कपड्याचे तुकडे नी आपली ओळख पटवली गेली. पोलीस येऊन त्यांचं काम सुरू करू लागले. एका झटक्यात दोन लहान मुलं आणि त्यांचे आई वडील नाही राहिले. आपण पण एवढ्या घाईमध्ये असतो की आपल्या काय होईल माहीत नाही. घरात आपलं कोणीतरी वाट बघतोय हे जाणीव ठेवून थोडं उशीर झाला तरी चालेल, पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे.